माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार. आपतीत विपत्तीत या जीवन यात्रेत तो कधी न मला सोडणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये नीतिसूत्राच्या 18व्या अध्यायातील 10व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, परमेश्वराचे नाम बळकट दुर्ग होय, त्यांत धार्मिक धावत जाऊन निर्भय राहतो. दुर्ग म्हणजे संकटसमयी लपण्यासाठीचे सुरक्षित स्थान. पूर्वी जसे बळकट किल्ले असत तसे आज सुरक्षित बंकर्स असतात. ही सुरक्षिततेची तजवीज संकट ओढवण्यापूर्वीच करून ठेवावी लागते व संकट कोसळण्यापूर्वीच त्यात आश्रय घ्यावा लागतो. सुरुवातीच्या काळात जेव्हा मानवाच्या दुष्टाईचा अतिरेक झाला तेव्हा परमेश्वराने पृथ्वीचा पाण्याने नाश करण्याचे ठरविले. याची नोहा नामक धार्मिक पुरुषाला परमेश्वराने आगाऊ अर्थात 120 वर्षे आधीच कल्पना दिली व एक भव्य तारू अर्थात बंदिस्त जहाज बांधावयास सांगितले. नोहाने विश्वासाने तारू बांधिले व परमेश्वराच्या सूचनेवरून तो त्याच्या कुटुंबातील इतर 7 सदस्यांसह त्या तारवात शिरला. त्यांच्यासह सर्व पशुपक्ष्यांच्या प्रत्येकी 2-2 जोड्या तारवात आल्या. त्यानंतर प्रलयाचे पाणी पृथ्वीवर आले. महाजलाशयाचे सर्व झरे फुटले आणि आकाशाची दारे उघडली. संपूर्ण भूतलावर 40 दिवस व 40 रात्री पावसाने झोड उठविली. तेव्हा तारवाबाहेरील प्रत्येक जीव नाश पावला. महाप्रलय सुरू झाल्यावर अनेकांनी त्यात जाण्याचा व आपला जीव वाचविण्याचा प्रयत्न केला असेल, परंतु वेळ निघून गेली होती, कारण तारवाचा दरवाजा परमेश्वराने स्वतः लाविलेला होता व नोहाला त्या लोकांची कितीही दया आली तरी तो दरवाजा उघडून त्यांना आत घेऊ शकत नव्हता. मात्र तारवात असलेले सर्व पशुपक्षी, नोहा व त्याचे कुटुंब एवढे मात्र सुरक्षित राहिले. महापुरासारख्या संकटात केवळ 8 लोक वाचले. याचे प्रमुख कारण नोहाचा परमेश्वराच्या नामावर अर्थात त्याच्या सामर्थ्यावर विश्वास होता. म्हणूनच तो व त्याचे कुटुंब विश्वासाने योग्य समयी त्या तारवात प्रवेश करून गेले व बाहेर मृत्यू धुडगूस घालीत असतानाही ते सर्व निर्भय व सुरक्षित राहिले. आजही मानवाची दुष्टाई शिगेला पोहोचलेली असून परमेश्वराने पापाच्या दंडाकरिता सार्वकालिक अग्नी म्हणजेच नरक तयार ठेविला आहे. त्यापासून बचाव व्हावा म्हणून खात्रीशीर असा एकमेव दुर्ग म्हणजेच परमेश्वराचे सामर्थ्यशाली नाव.
त्याने त्याच्या पुत्र प्रभू येशू ख्रिस्ताच्या अर्पणातून व पुनरुत्थानातून मानवाच्या बचावाची तरतूद करून ठेवली आहे. जे कोणी त्याच्या नावावर विश्वास ठेवितात त्यांना देवाची मुले होण्याचा अधिकार दिला आहे. ते सार्वकालिक मरणाच्या भयापासून मुक्त होऊन अनंतकालिक जीवनात प्रवेश करतात. आपणही त्या दुर्गात धावत जाऊन निर्भय होण्यास तयार आहात का? परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.